Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळ सकाळ पप्पाची पण आंघोळ झाली होती, ओमकार निघाला होता कॉलेजला, शिवानी पण आणखीन आंघोळ वगैरे नव्हती झालेली तिची, त्याला पण जायचं होतं कामाला. आणि आज मला जायचं होतं हॉस्पिटलला, हॉस्पिटलमध्ये नाव नोंदणी करण्यासाठी, डिलिव्हरीसाठी. तर त्याच्यासाठी मी तयार झाले होते, आंघोळ वगैरे करून मी आणि आई जाणार होतात. तर आम्ही आता आलो होतो, घरापासून थोडंसं चालत जावं लागतं रिक्षा स्टँडपर्यंत. तर मी आणि आई निघालो होतो. थोडंसंच पुढे बस स्टँड आहे, म्हणजे सिटी बस थांबते तिथं, पण काय ते आम्हाला सिटी बस भेटलीच नाही, आम्हाला रिक्षाने जावं लागलं. तर पहिल्यांदा आम्हाला थोडंसं चालत जावं लागत होतं. नंतर इथं काय ते दयानंद गेटला टेडी बेअर वगैरे आहेत, तिथं बस स्टँड आहे, म्हणजे तिथं सिटी बस थांबते. तर आम्ही तिथं जाऊन थांबलो होतो, पण आम्हाला भेटलीच नाही ते, म्हणून आम्ही रिक्षानेच निघालो होतो. रिक्षाने गेलो. रिक्षामध्ये पहिल्यांदा आम्ही दोघीच बसलो होतो, मी आणि आई. नंतर आणखीन एक जण येऊन बसलो होतं. नंतर आम्ही गेलो नंतर हॉस्पिटलला. आणि मी लातूरमध्ये खूप म्हणजे खूप दिवसातून रिक्षाने प्रवास करायले होते. किती 6-7 वर्ष झाले असतील रिक्षाने प्रवास करून लातूरमध्ये. बरं, इथं पुण्यात तर काय सारखंच करते, पण लातूरमध्ये खूप दिवस झालं फिरून फिरून, म्हणजे रोड काय त्या लातूरच्या रस्त्यांवर वगैरे खूप दिवस झालं, त्याच्यामुळं जरा भारी वाटत होतं. म्हणजे आधीसारखं काहीच नाही राहिलं, खूप बदललंय सगळीकडं, मोठे मोठे दुकानं वगैरे झालेले आहेत, खूप काही बदललंय लातूरमध्ये पण आता. मस्तपैकी मी आणि आई गप्पा मारत मारत हॉस्पिटलपर्यंत पोहोचलो होतो. गांधी चौकामध्ये हे आता इथं एक म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच आहे, ते आता नवीन झालंय वाटतं, आधी इकडं हे नव्हतं, पलीकडं आहे. हे जे हॉस्पिटल आहे ना त्याच्या पलीकडं. तर हॉस्पिटलच्या बाहेरच सगळे मच्छरदाणी लहान मुलांचं वगैरे सगळं विकायला बसतात, कारण तिथं आता डिलिव्हरी होतात ना खूप जास्त, म्हणून त्याच्यामुळं बाहेर काय ते दवाखान्याच्या समोरच भरपूर काय आहे विकायला. तर इथून आम्ही आतमध्ये गेलो. गर्दी तर एवढी होती प्रचंड बाबा, खूप म्हणजे खूपच गर्दी होती. बाहेरच आता एवढे सगळे लोक दिसायला लागलेत, म्हणजे आतमध्ये तर किती असणार आहेत. तर आम्ही आतमध्ये गेलो. हे हॉस्पिटल नवीनच झालेले आहे आणि मी हे पहिल्यांदाच बघायला लागले आतला हा सगळा परिसर, आणि आतमध्ये पण मी ह्या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदाच जाणार आहे. तर असा आहे हा बाहेरचा परिसर, बाहेर गार्ड वगैरे आहेत, सिक्युरिटी गार्ड. तर चला जाऊयात आतमध्ये, बघूयात आतमध्ये किती गर्दी आहे काय नाही ते. बाहेरच एवढे सगळे लोक दिसायला लागले तर आतमध्ये किती असणार आहेत. बाबा बाबा, पूर्ण हॉल तर पूर्ण हा जो हॉल आहे पूर्ण भरलेलाच आहे. सगळे इथं लोक चिठ्ठ्या वगैरे काढायला, बिलिंगला, काय जण काय ते मेडिसिन वगैरे घ्यायला, सगळे ही सगळी एवढी गर्दी आहे. तर पहिल्यांदा आम्हाला इथं चिठ्ठी काढावी लागणार आहे. तर चिठ्ठी काढण्यासाठी आई तिकडं जाते आता पलीकडं. पलीकडं आहे लेडीजसाठी आणि इकडं बाजूला आहे म्हणजे माझ्या पाठीमागं आहे पुरुषांसाठी.
तर आई तिथं आता लाईनमध्ये थांबली होती आणि मी आता इथं खुर्चीवर बसणार होते, कारण मला आता जास्त वेळ उभा पण राहता येणार नाही. <laughs> तर मी इथं बसली होते. आईनं खूप वेळ, किती 1-1.5 तास तर लागला असेल ते चिठ्ठी काढण्यासाठी. चिठ्ठी वगैरे काढून आली. मला करायची होती आज सोनोग्राफी. इथल्या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा सोनोग्राफी करावी लागणार आणि नंतरच. तर सोनोग्राफी झाली होती. आम्ही घरी आता वापस निघालो होतो. तर घरी जाता जाता म्हणलं काही फळं वगैरे घ्यावे, द्राक्षे किंवा काय ते आंबे तर काही स्वस्त नव्हते, टरबूज वगैरे स्वस्त होते, 100ला 4 वगैरे असे टरबूज होते. तर टरबूज बघितले, पण ते पण एवढे काही खास नाहीत वाटले, त्याच्यासाठी आम्ही असंच बघत बघत चाललो होतो. शिवानी म्हणली होती केळी घेऊन ये, पण केळी पण काय स्वस्त नव्हती, किती 60-70 रुपये डझन म्हणत होते. तर त्याच्यामुळे आम्ही केळी पण नाही घेतली, टरबूज बघत चाललो होतो. ऊन तर एवढं लागत होतं ना, बापरे, खूप म्हणजे खूपच. आणि सोबत आम्ही पाण्याची बॉटल पण नव्हती नेली आज पहिल्यांदा. आम्हाला वाटलं लगेचच होईल काम, पण इथं खूपच वेळ लागला, त्याच्यामुळे तहान पण लई लागली होती. म्हणलं जाता जाता ऊसाचा रस तरी प्यावा. तर इथं आम्ही थांबलो होतो ऊसाचा रस पिण्यासाठी. किती 10 रुपयाला ग्लास होता. आणि इकडचा ग्लास, <laughs> ज्यूसचा ग्लास कसा देते, त्या ग्लासमध्ये देते तो ऊसाचा रस. ह्याच्यात थोडीच द्यायचं असते ऊसाच्या रसाचा ग्लास वेगळा असते, पण ह्यांनी आम्हाला ज्यूसच्याच ह्याच्यामध्ये दिला होता. तर त्याच्यातच पिला आम्ही, थोडासाच दिला होता, एवढी एवढूसाच रस पिऊन झाल्याच्या नंतर आलो आम्ही घरी. आणि घरी आल्यास थोडंसं बसले मी. आज सोनोग्राफी केली, उद्या रिपोर्ट आणण्यासाठी, म्हणजे रिपोर्ट दाखवण्यासाठी जायचंय. रिपोर्ट पण दिलाय आम्हाला, तर तो दाखवण्यासाठी उद्या जायचंय. तर नंतर जेवण वगैरे करून मी केल्यानंतर आराम. तर दुसऱ्या दिवशी ओंकार इथं तयार होऊन बसला होता. जेवण करून आम्हाला पण निघायचं होतं. तर आम्ही आलो होतो आता, मी आणि आई नेहमीप्रमाणेच. आणि आज आम्ही मेन म्हणजे पाण्याची बॉटल सोबत आणली होती. तर रिपोर्ट वगैरे दाखवून झालं, डॉक्टरांनी सांगितलं की सगळं व्यवस्थित आहे म्हणून. आणि नंतर आम्ही रिपोर्ट दाखवून झाल्याच्या नंतर घरी आलो. घरी आल्याच्या नंतर जेवण वगैरे केलं आणि मस्त मी नंतर आराम केला. तर चला भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.